हॅलो, नमस्कार. शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एकंदरीत दोन जाहिराती पाहणार आहोत. पहिली जाहिरात आहे श्री वसंत नाईक शिक्षण संस्था, वसंतनगर, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथील जाहिरात आहे ती. या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यायचं आहे की ही शंभर टक्के अनुदानित संस्था आणि वसंतराव नाईक उच्च माध्यमिक आश्रमशाळेत खालील रिक्त पदे भरणे आहेत. याबद्दलची तुम्ही सविस्तर माहिती पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला सांगितलं आहे की पात्र उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रासह तसेच झेरॉक्स प्रतिसह दिनांक तेरा ऑक्टोबर चोवीसला रविवारला सकाळी अकरा वाजता वसंतराव नाईक विद्यालय, वडगाव रोड, यवतमाळ येथे मुलाखतीस उपस्थित राहावे. ओके. आणि या ठिकाणी पदांचे नाव आहे. पहिलं जे पद आहे ते माध्यमिक शिक्षक आहे, म्हणजे उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक म्हणू आपण त्याला, एक पद आहे. M S C B Ed भौतिकशास्त्रामध्ये पाहिजे, वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार. आणि दुसरं जे पद आहे ते उच्च माध्यमिक सेवक शिक्षण सेवकाचंच आहे. यामध्ये एकंदरीत तीन पदे आहे. एक पहिलं पद आहे आणि त्यानंतर दोन पदे आहे. ते सर्व M S C B Ed रसायनशास्त्रासाठी आहेत. वेतन श्रेणी शासनाच्या नियमानुसार आहे आणि जातीचा संवर्ग जो आहे तो संस्थेचा एकत्रित अनुसूचित आहे, अनुसूचित जाती दोन, भजड एक, विशेष मागास प्रवर्ग एक, इतर मागासवर्ग एक, ई डब्ल्यू एस दोन आणि एस ई बी सी तीन असे पदे दिले आहेत. एकंदरीत चार पदं असल्यामुळे कोणत्याही चार पदांचा विचार केला जाईल. मुलाखतीस उपस्थित राहणेकरिता या ठिकाणी त्यांनी सांगितलं की खर्च मिळणार नाही. भरती होत असलेल्या दोन पदामध्ये उपलब्धतेनुसार आरक्षण पूर्ण करण्यात करण्यात येईल. दोनशे गुणांची लेखी परीक्षा व पंचवीस गुणांची तोंडी परीक्षा व प्रात्यक्षिक परीक्षा घेणार आहेत. हे पॉईंट महत्त्वाचा. स्थळ आहे वसंतराव नाईक विद्यालय, वडगाव रोड, यवतमाळ. वेळ सकाळी अकरा ते एक. लेखी परीक्षा व त्यानंतर तोंडी व प्रात्यक्षिक घेण्यात येईल. उमेदवारांनी वर नमूद केलेल्या वेळेवर उपस्थित राहावे. तर मित्रांनो, ही होती पहिली जाहिरात. आता दुसरी जाहिरात आहे ती बघूया. ही आहे शिक्षण पा शिक्षक पाहिजेत, श्री लक्ष्मी शिक्षण प्रसारक मंडळ रड्डे संचालित अल्पभाषिक संस्था आहे. श्री लक्ष्मीदेवी विद्यामंदिर, रड्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी खालील पदांसाठी भरणे आणि ह्या ज्या रिक्त जागा आहेत त्या शंभर टक्के, चाळीस टक्के, शंभर टक्के अशा बघा अशा अनुदानित आहेत. आपण पाहूया पहिली अनुक्रमांक एकनुसार शिक्षक पाचवीकरिता H S C D Ed science आणि टी ई टी किंवा सी टी टी उत्तीर्ण पाहिजे. सर्व विषय शिकवता आले पाहिजे. पदसंख्या एक, शंभर टक्के अनुदानित. अनुक्रमांक दोननुसार सहशिक्षक पाहिजे इयत्ता नववी ते दहावीकरिता बी ए बी एड उत्तीर्ण असायला पाहिजे. हिंदी आणि भूगोल हे विषय असायला पाहिजे. एक जागा चाळीस टक्के अनुदानित.
तिसरं अनुक्रमणिकेनुसार माहिती मिळते की शिक्षण सेवक सहावी ते आठवीकरिता पाहिजे, बी ए बी एड पाहिजे, टी ई टी अथवा सी टी टी उत्तीर्ण असायला पाहिजे, मराठी विषय एक जागा आणि शंभर टक्के अनुदानित. त्यानंतर चौथा अनुक्रमांकानुसार बघा, शिक्षण सेवक इयत्ता नववी ते दहावीकरिताच पाहिजे, बी ए बी एड आणि बी एस सी बी एड. या ठिकाणी दोन विषय शिकवण्याकरता पाहिजे, एक तर त्यांना इंग्रजी यायला पाहिजे, विज्ञान पण यायला पाहिजे. इंग्रजीसाठी बी ए बी एड असला पाहिजे आणि विज्ञानासाठी बी एस सी बी एड असला पाहिजे. हे एकच पद आहे, पण एका पदासाठी याने दोन विषय मागितलेले आहेत. शंभर टक्के अनुदानित संस्था. वरील पदाकरिता गरजू उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी श्री लक्ष्मीदेवी विद्या मंदिर रड्डे येथे रविवारला सॉरी येथे शनिवारला दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा ते एकच्या दरम्यान साक्षांकित व मूळ प्रमाणपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. या ठिकाणी अध्यक्ष आणि सचिवांची स्वाक्षरी याच्या आदेशानुसार ही जाहिरात पारित झाली समजा. अशा प्रकारे आजच्या ह्या दोन महत्त्वाच्या जाहिराती होत्या. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया यूट्यूब चॅनलला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पण करा, त्यांना पण सांगा आणि छोट्याशा यूट्यूबला पटापट भरभराटीस आणा. भेटूया एका नवीन जबरदस्त जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.